स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ओझर येथे गांजाची अवैधरित्या विक्री करणाऱ्या एका इसमाला अटक केली आहे. भाऊसाहेब सीताराम बंदरे, राहणार ओझर असं अटक केलेल्या संशयिताचं नाव असून त्याच्याकडून एकोणपन्नास हजार दोनशे ऐंशी रुपयांचा दोन किलो चारशे त्रेसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई काल दिनांक सत्तावीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणच्या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत बंदरे यास गांजा विक्री करताना रंगेहात पकडले. त्याच्याकडून हिरवट रंगाचा ओलसर सुका पान, फूल, मूळ, देठ, बिया आणि उग्रवास येणारा गांजा जप्त करण्यात आलाय. अटक केल्यानंतर पोलीस हवालदार नवनाथ श्रावण वाघमोडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ओझर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक समीर केदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक डी एल वाघेरे करत आहेत.
नमस्कार. अ, ओझर पोलीस स्टेशन येथे काल अ, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी अधिकारी हे गस्त करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की ओझर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, भिलाटी परिसरामध्ये एक व्यक्ती ही गांजा सदृश अंमली पदार्थ विकत आहे. सदर अ, अंमलदार अधिकारी यांनी आम्हाला माहिती दिल्यानंतर आम्ही गॅझेटेड ऑफिसर म्हणून सदर कारवाई करता मान्य वरिष्ठांना माहिती अवगत करून सदर कारवाईच्या अनुषंगाने शासकीय पंच व योग्य ती अ, सरंजाम घेऊन सदर ठिकाणी आम्ही जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी भाऊसाहेब सीताराम बंद्रे वय चौवेचाळीस हे आम्हाला अंमली पदार्थाचे गांजा सदृश मुद्देमालास मिळून आले. सदर व्यक्तीच्या ताब्यामध्ये दोन किलो चारशे त्रेसष्ट ग्राम गांजा हा मिळून आला. आरोपितास अ, मिळालेला गांजा हा मी घटनास्थळावरतीच अ, व्हिडिओग्राफीच्या सहाय्याने व ई साक्षीच्या मदतीने ताब्यात घेऊन तो जागेवरच सीलबंद केला. आरोपीला घेऊन पोलीस ठाण्यास आणले असता आज रोजी मान्य न्यायालयासमोर त्याला हजर केले. मान्य न्यायालयाने त्याला तीन दिवस पोलीस कोठडी रिमांड दिला आहे. तरी पोलीस कोठडी रिमांडमध्ये सदर गांजा हा त्याने कोणाकडून विकत घेतला किंवा त्याला कोण पुरवठा करतो याबाबतचा तपास करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.
आणि ओझर परिसरामध्ये कुठे असल्यास?
तसेच ओझर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आणि सर्व ग्रामस्थांना माझी विनंती आहे की जर आपणास अशा प्रकारची कुठल्या प्रकारची अवैध अ, कृती चा- चालू असल्याची माहिती मिळाली तर आम्ही त्यांनी आम्हाला तात्काळ आमच्या मोबाईलवरती पोलीस स्टेशनच्या क्रमांकावरती आमच्या गोपनीय कर्मचाऱ्यांना तात्काळ माहिती द्यावी. त्याबद्दल कुठल्या प्रकारची कसोटी करण्यात येणार नाही. तात्काळ कारवाई करण्याची तजवीज ठेवणार.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.